नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बा बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळाले याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे संगमनेर. आवक आलेली एकशे तीस क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार दोनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर. आवक आलेली तीन हजार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती. आवक आलेली सहाशे अठरा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार आठशे पंच्याऐंशी रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे आष्टी वर्धा. जात आहे एक एच चार लांब स्टेपल. आवक आलेली चारशे बारा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला. जात आहे लोकल. आवक आलेली चारशे सहा क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार पाचशे ऐंशी रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार नऊशे सत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगाव मुंज. जात आहे लोकल. आवक आलेली एकशे नऊ क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार एकशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड. जात आहे लोकल. आवक आलेली एक हजार बेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. जात आहे लोकल. आवक आलेली तीन हजार दोनशे सत्तर क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नेर परसोपंत. जात आहे लोकल. आवक आलेली पस्तीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पन्नास रुपये, कमाल दर भेटले सहा हजार पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे काटोल. जात आहे लोकल. आवक आलेली दोनशे तीस क्विंटलची, किमान दर भेटलेले सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट. जात आहे मध्यम स्टेपल. आवक आलेली सहा हजार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार पाचशे रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.